नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्य सेविका प्रमोशनसाठी MSCITची अट शिथिल केलेली आहे. प्रमोशन झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत संगणक परीक्षा पास होणे अनिवार्य आहे व तसेच मराठी हिंदी भाषासाठी पण 2 वर्षाच्या आत उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा GR कालच्या घडीला या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविका या पदांवरून मुख्य सेविका या पदावर निवडीद्वारे पदोन्नतीने नियुक्ती करताना कशा पद्धतीने संगणक अर्हता प्रमाणपत्र आणि मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र हे सादर करण्याकरिता अटी शिथिल करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण असा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर GR आहे, कालचा GR आहे. अंगणवाडी सेविका या पदांवरून मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या पदावर निवडीद्वारे पदोन्नतीने नियुक्ती करताना संगणक अर्हता प्रमाणपत्र व मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र व तसेच संगणक अर्हता प्रमाणपत्र व मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र सादर करण्याकरिता अटी शिथिल करण्याबाबत महाराष्ट्र शासन, महिला व बालविकास विभाग. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. संदर्भ क्रमांक 3 अनन्वे महिला व बालविकास विभागाच्या एकूणच अधिपत्याखालील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गतील मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या पदाचे सेवा प्रवेश नियम निश्चित करण्यात आले आहे. सदर सेवा प्रवेश नियमातील नियम क्रमांक 7 नुसार अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या पदावर मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे किंवा निवडीद्वारे नियुक्ती करण्याची तरतूद देखील करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 4 अनन्वे मर्यादित विभागीय परीक्षेचे नियम तयार करण्यात आले आहे आणि मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या पदाच्या दिनांक 4/6/2021च्या सेवा प्रवेश नियमातील नियम 11 नुसार सदर पदांवर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने हिंदी व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे अथवा सूट मिळवणे हे आवश्यक राहील. तसेच नियम क्रमांक 12 नुसार सदर पदावर नियुक्त होणाऱ्या या व्यक्तीने संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण करणे अथवा त्यामधून सूट मिळवणे हे आवश्यक राहील, असे देखील या ठिकाणी नमूद आहे. दोनही भाषा परीक्षा उत्तीर्ण केलेल्या नसल्यास तसेच संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण केलेले नसल्यास नियमात विहित केलेल्या मुदतीत त्यांची पूर्तता करणे हे आवश्यक राहील. अन्यथा वेतनवाढ व वरिष्ठ पदांवर पदोन्नती हे अनुदेय या ठिकाणी राहणार नाही.
मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदावर निवडीद्वारे नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून येत असल्याने त्यांनी वरील अर्हता धारण करण्याची शक्यता कमी असल्याने या पात्रतेच्या अटी शिथिल करण्याची बाबत शासनाच्या विचाराधीन होती. बघा, थोडक्यात शासन निर्णय काय सांगतोय. अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदावर मर्यादित विभागीय या परीक्षेद्वारे निवडीद्वारे नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविकांना या निवडीद्वारे पदोन्नतीच्या म्हणजेच आपल्या मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या पदावर रुजू झाल्याच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत संगणक अर्हता प्रमाणपत्र व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. तसेच हिंदी भाषा परीक्षा 3 वर्षाच्या आत उत्तीर्ण होणे हे देखील या ठिकाणी आवश्यक राहील. या अटीच्या अधीन राहून त्यांना अर्ज करण्याची परवानगी देण्यात येत आहे. याबाबत मर्यादित विभागीय परीक्षा नियमावलीमध्ये आवश्यक ते बदल यथावकाश करण्यात येतील. सदर शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग व मराठी भाषा विभाग यांच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने वीरा ठाकूर, सहसचिव, महाराष्ट्र शासन. प्रत देखील तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या अंगणवाडी सेविका या पदावरून मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा सुपरवायझर या पदावर निवडीद्वारे पदोन्नतीने नियुक्ती करत असताना संगणक प्रमाणपत्र म्हणजे MSCIT व मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र सादर करण्याकरिता जी अट होती ती शिथिल करण्यात आलेला आहे. याबद्दलचा हा कालचा GR म्हणजे दिनांक 10 ऑक्टोबर 2025चा महत्त्वपूर्ण असा GR या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या जर पात्र असतील तर त्यांना या ठिकाणी अटी शिथिल करण्याबाबतचा जो नियम आहे, जो GR आहे, तो त्यांनाही समजणं गरजेचं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.